नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्या सगळ्यांसाठी चातुर्मासातील पुढील विवरण घेऊन आलेली आहे. संपूर्ण चातुर्मास हे ऋषीमुनी साधू संतांनी सांगितलेली उपासना, साधना, व्रते आणि बरीच सारी धार्मिक माहिती आपल्याला या पुस्तकाद्वारे मिळते. जर आपल्याला माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम विष्णुवे नमः लिहायला विसरू नका. धर्मग्रंथातील प्रमुख सूत्रे. आपण ज्या देवाची उपासना करतो त्याचे स्वरूप समजून घेण्यासाठी धर्मग्रंथातील प्रमुख सूत्रे समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. हे परब्रह्म पूर्ण आहे, कारण रूप पूर्ण ब्रह्मापासून कार्यरूप पूर्ण ब्रह्म उत्पन्न होते. पूर्णातून पूर्ण वजा केले तरी पूर्णच उरते. कार्यरूप ब्रह्माचे पूर्णत्व घेऊन पूर्ण ब्रह्म उरते. एकम सद्विपा बहुधा वदती. विश्वाच्या मागे सत्तत्व असं ज्ञानी लोक आपल्या अनुभूतीप्रमाणे त्याला विविध नावांनी ओळखतात. देवाची नावे जरी भिन्न भिन्न असली तरी देव एकच आहे याची पूर्ण जाणीव ठेवावी. ब्रह्माग्न ब्रह्म, प्रज्ञान ब्रह्म. सर्व उत्तम, मध्यम व कनिष्ठ देहांमध्ये प्रत्ययाला येणारे हे चैतन्य एकरूप भासते. देह जरी भिन्न भिन्न असले तरी चैतन्य एकच आहे. विश्वाच्या प्रत्येक कणात विविधता आहे, पण आतील चैतन्य एकच आहे. त्यामुळे विश्वाकडे पाहताना कोणत्याही प्रकारचा भेद मनात ठेवू नये. चौथं, अयम आत्मा ब्रह्म. साक्षात्वाने आर्तब्राह्म्य असणारा तो आत्मा आहे. स्वप्रकाश हेच स्वरूप ज्याचे आहे असे हे ब्रह्मच आत्मा आहे. आत्मतत्व हे सर्वत्र समप्रमाणात आहे. सर्वत्र सदोदित परिपूर्ण रूपाने तो आहे. अहम ब्रह्मास्मी. सर्वत्र भरून राहणारा परमात्मा बुद्धीला साक्षी या नात्याने राहून प्रकाशमान होऊ लागला असता त्याला अहम असे म्हणतात. आपण कोणत्याही प्रकारची उपासना करताना आपण ब्रह्मरूप आहोत याची सदैव जाणीव ठेवावी. तत्वमसी.
जे सूक्ष्म सारभूत ब्रह्मतत्व आहे ते तूच आहेस. आपण शरीररूप नसून चैतन्यरूप आहोत याची सदैव जाणीव ठेवावी. आत्मा अरे द्रष्टव्य. आत्म्याला पाहावे. आत्म्याच्या दर्शनाने, श्रावणाने व प्रत्यक्ष जाणून घेण्याचे या जगातील सर्वांचे ज्ञान आत्मतत्व जाणले तर संपूर्ण विश्वाचे ज्ञान प्राप्त होते. महोत्महिमयान श्वेताश्वतर उपनिषद तीन ते वीस अणुहून सूक्ष्म व मोठा आत्मा हृदयात आहे. ईश्वराच्या कृपेने त्याला जाणता येते. त्याला जाणले की जीवनातील सर्व प्रकारची दुःखे संपून जातात. सत्यमेव जयते नानृतं सत्येन पंथा विततो देवयानः यना क्रम श्लुमो ह्यात्मा काम यत्र तत्सत्य परम निधानम. सत्यपालन करणाऱ्यांचा जय होतो, असल्याचा नाही. सत्याने देवयान मार्ग सतत विस्तृत झाला आहे. ज्या मार्गाने चालताना त्या सत्याचे श्रेष्ठ असे जे आश्रयस्थान आहे त्या ठिकाणी तृप्त ऋषीमुनी जाऊन पोहोचतात. सत्याची उपासना ही सर्वश्रेष्ठ आहे याची जाणीव कायमच ठेवावी. उपासना करताना आपल्या हातून पालन होते की नाही याकडे पूर्ण लक्ष ठेवावे. यत्र नार्यस्तु पूज्यते रमते तत्र देवता. स्त्री ही घराची लक्ष्मी असते. तिला सतत संतुष्ट ठेवावे. अशा घरात देवतांचा वास असतो. स्त्रियांमुळे पुरुषांना गृहस्थाश्रम स्वीकारता येत असतो. स्त्रीमुळे घर हे नंदनवन किंवा गोपाळप्रमाणे भासत आहे. त्यामुळे स्त्रियांचा सदैव मान राखावा. धर्मादर्थ प्रभवति धर्मार्थ प्रलभते सुखम धर्मेण लभते सर्वधर्मसारमिदं जगत. अर्थ, धर्मापासून संपत्ती प्राप्त होते. धर्मापासून सुखाचा लाभ होतो. धर्माच्या आचरणाने सर्व काही प्राप्त होते. या जगामध्ये धर्म हेच सारभूत तत्व आहे. म्हणून धर्म ग्रहण करण्याचे योग्य आहे. धर्माच्या विचाराप्रमाणे आपण आपले आचरण केले तर आपले जीवन आनंदमय होईल. अधर्माने वागून माणसाचे कधीही कल्याण होणार नाही. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते सद्गती सर्वकर्मणी. अर्थ, तुझा कर्म करणे एवढाच अधिकार आहे, फळामध्ये कधीही नाही आणि तू कर्माच्या फळांची इच्छा करणारी ही होऊ नये.
त्याप्रमाणे तुझी कर्म न करण्याविषयी प्रीतीही न असो. न हि ज्ञानसदृशं पवित्रमिह विद्यते तत्त्वस्य योगसंसिद्धः कालेनात्मनि विन्दति. अर्थ, या लोकी ज्ञानासारखे पवित्रकर निःसंदेह काहीही नाही. ते ज्ञान पुष्कळ काळाने अर्थात आपोआपच बुद्धिरूप योगाद्वारा उत्तम प्रकारे शुद्ध अंतःकरणात झालेले पवित्र पुरुष आपल्या आत्म्यातच प्राप्त करून घेतो. त्वामेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत त्वत्प्रसादात्परां शान्तिस्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. अर्थ, हे भारता, सर्व प्रकारे त्या परमेश्वरालाच अनन्य शरण हो. त्या परमात्म्याच्या कृपेने परमशांती आणि सनातन परमधाम तुला मिळेल. सर्वं खल्विदं ब्रह्म सर्वं खल्विदं ब्रह्म प्रजानाति शान्त उपासीत अथ खलु क्रतुमयः पुरुषो यथार्थस्मिंल्लोके पुरुषो भवति तथैत प्रेत्य भवति स क्रतुवितः. अर्थ, हे नामरूपाने विकार पावलेले सर्व विश्व ब्रह्म आहे. त्यातूनच म्हणजे परमश्रेष्ठ तत्त्वापासून उत्पन्न झालेले असून त्यातच हे विश्व राहते व शेवटी त्यातच ते लय पावते. हे जाणून हृदयातील राग, द्वेष काढून टाकावेत आणि परब्रह्माची उपासना करावी. खरोखर मनुष्य निश्चयात्मक आहे, कारण इथं इहलोकी जसा तो संकल्प करतो तसाच तो मृत्यू पावल्यानंतर होतो. म्हणून ब्रह्मरूप होण्याचा निश्चय करावा. ब्रह्मरूप होण्याचा संकल्प करून उपासना करावी. पुढील प्रकरणात चातुर्मासातील नित्यक्रम समजून घ्या. श्री विष्णू अर्पणमस्तु. शुभं भवतु. शुभं भवतु.